भोणे चाकळे रस्त्यासह विविध मागण्यांसाठी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयावर बेमुदत उपोषण. नगर परिषदेच्या हद्दीत बेघरांना घरकुल द्यावे, दोनशे चाळीस बेघरांना मंजूर घरकुल वाटप करणे. अधिक माहिती अशी की महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी झोपडपट्टी सेलच्या उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलावर शाह कादर शाह यांच्या अध्यक्षतेखाली नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी बेमुदत आंदोलन सुरू करण्यात आले आहे. सदर निवेदनात नमूद करण्यात आले होते की नंदुरबार सार्वजनिक बांधकाम विभाग मार्फत भोणे चाकळे, नळवा, गुजर, भवानी, वेडावत, शिवपूर इत्यादी रस्त्यांची चौकशी करून भ्रष्टाचार करणारे संबंधित अभियंत्यांवर कारवाई करण्यात यावी. तसेच नंदुरबार जिल्हा परिषद लघु सिंचन विभागामार्फत निकृष्ट बांधलेल्या साठवण बंधाऱ्याची तालुका निहाय चौकशी करून कारवाई करण्यात यावी व संबंधित अधिकाऱ्यांचा बचाव करणारा कार्यकारी अभियंता हेमंत चौधरी यांची देखील चौकशी करण्यात यावी. तसेच नंदुरबार शहरातील गोरगरीब कुटुंबांना शासन योजनानुसार मोफत घरकुल बांधून द्यावे व दोनशे चाळीस घरकुलांच्या लवकरात लवकर वाटप करण्यात यावा असे विविध मागण्यांसाठी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी दत्तू पवार मोठ्या संख्येने घरकुलांचे लाभार्थी उपस्थित होते.
नंदुरबार शहरातील साबा विभाग इथे रस्ते कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार अधिकाऱ्यांनी केलेला आहे, बोगस रस्ते बनवलेले आहे. त्याबद्दल आम्ही जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयासमोर आज उपोषणाला बसले आहे. तसेच जिल्हा परिषद या विभागात लघु पाटबंधारे विभाग इथे पाटबंधारे बोगस बांधून शासनाच्या लाखो रुपयाची लूट झालेली आहे. याकडेही शासनाने लक्ष देऊन कारवाई चौकशी करायला पाहिजे. तसेच नंदुरबार शहरातील जे गोरगरीब कुटुंब आहेत, घरकुलसाठी तीन चार वर्षापासून नंदुरबार शहरात मागणी करत आहेत. शासनाला आम्ही जागाही दर्शवलेली आहे. सर्वे नंबर दोनशे एकाहत्तर जागा आणि इमाम बादशाह टेकडी सर्वे नंबर चारशे सत्तावीस अब्लिक एक चारशे सत्तावीस अब्लिक दोन या जागेवर शासनाचे घरकुल बांधून गोरगरिबांना द्यायला पाहिजे, अशी आमची मागणी आज आम्ही बेमुदत उपोषणामध्ये सरकारकडे मांडली आहे. शासनाने याकडे लक्ष देऊन त्वरित घरकुल बांधावे आणि ज्या अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे त्या अधिकाऱ्याची मालमत्तेची चौकशी करण्यात यावी. जोपर्यंत यांची मालमत्तेची चौकशी होत नाही तोपर्यंत हे नंदुरबार जिल्ह्यात असेच मोठे भ्रष्टाचार होत राहील. शासनाने याकडेही लक्ष द्यायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र. नंदुरबार शहरातील साबा विभाग येथील अधिकाऱ्याने रस्ते कामात भ्रष्टाचार केल्यामुळे रस्ते बोगस बनले आहे. रस्ते बोगस बनल्यामध्ये ग्रामस्थांनी तक्रारी दाखल केली तरीसुद्धा त्या रस्त्याची चौकशी कोणत्याही अधिकाऱ्यांनी केलेली नाही. तसेच जिल्हा परिषद पाटबंधारे विभागात पाटबंधारे बोगस बांधण्यात आले, त्यामध्ये पाणीची अडवणूक झालेली नाही. आता पावसाळा लागलेला आहे, ते आता दिशाभूल करण्याचा प्रकार करतील, परंतु पाटबंधाऱ्यांची चौकशी पुरे तालुका निहाय करायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. तसेच नंदुरबार शहरातील जे बेघर लोक आहेत त्यांना घराची गरज आहे, अशा लोकांना त्वरित शासनाने शासन योजनानुसार घरकुल बांधून द्यायला पाहिजे. गरीब आज रस्त्यावर, उघड्यावर, पावसाळ्यात इकडे तिकडे भाड्याच्या घरामध्ये राहत आहे. शासनाने याचा विचार करून गरिबांना मोफत घरकुल द्यायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.